नमस्कार मंडळी, मी मोनिका. माझ्या देवघरातील जो कलश आहे त्यावर जो नारळ ठेवलेला आहे त्याला कोंब फुटून आलेला आहे. तर त्याबद्दलच सविस्तर माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीनं नारळाला कोंब हा फुटला आणि किती दिवसांनी नारळाला कोंब येतो आणि त्याची वाढ ही कशा पद्धतीनं होत जाते, तर त्याविषयीच थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. तर सुरुवातीला नारळ हा आपल्या हिंदू धर्मात अतिशय पूज्य असा मानला जातो. आपल्या हिंदू धर्मातील कुठलीही पूजा असू देत किंवा धार्मिक कार्य असू देत, हे नारळाशिवाय पूर्णत्वात जात नाही. कारण आपण घटस्थापना असू दे किंवा मग शारदीय नवरात्रोत्सव असू दे, चैत्री नवरात्रोत्सव असू दे, त्यावेळेस मंगल कलशाची स्थापना करतो. रोजच्या आपल्या पूजेच्या ज्या मंदिरात देवघरात आपण कलशस्थापना म्हणजेच मंगल कलशाची स्थापना करतो. देवीच्या नावाचा मंगल कलशसुद्धा स्थापन करतो. देवीची ओटी भरायची असेल तर आपण खणा नारळाची ओटी भरतो देवी तुझी असं म्हटलं जातं. म्हणून म्हणते की आपल्या हिंदू धर्मात कुठलेही कार्य हे नारळाशिवाय पूर्णत्वात जात नाही. किंवा मग भाऊबीजेचा सण असला तर आपण बहीण भावाला नारळाने त्याला सोबत भेट देते आणि भाऊ बहिणीला काहीतरी भेटवस्तू देतो. तर अशा पद्धतीनं आपल्या हिंदू संस्कृतीत नारळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सुरुवातीच्या काळात आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बळी देण्याची पद्धत होती. तर नारळाने ती बली देण्याची पद्धत जी आहे ती बंद झाली असं आपण म्हणूयात. कारण नारळाला सुद्धा दोन डोळे, शेंडी आणि मानवाचं रूप त्याला दिलं गेलेलं आहे. म्हणून नारळावर हळद कुंकू घालतात आणि मग त्या पद्धतीनं बळी दिला असं आपण म्हणतो. तर नारळ फोडण्यामागचं शक्यतोवर कारण तेच असावं आणि तो प्रसाद मग सगळ्यांना आपण वाटत असतो. तर हे झालं आपलं जे धार्मिक कार्यात त्याचं स्थान आहे ते. तर काही काही वेळा काय होतं की आपण घटस्थापना करतो किंवा मग आपल्या देवघरातील जो mangal kalash असतो त्याला कोंब फुटून येतो. तर कोंब फुटणं हे शुभ की अशुभ ह्यावर आपण न बोलता हे शुभच आहे हेच समजावं. कारण आता प्रत्येकजण हा सजान झालेला आहे. त्याला सोशल मीडिया कारण असू शकतो, यूट्यूब, फेसबुक अशा प्रसारमाध्यमांचा सुद्धा त्याच्यात वाटा असू शकतो. कारण बरीच व्हिडिओ यावर बनलेली आहेत, पण काही व्हिडिओ ही खूप फेक आहेत. म्हणजे असं दाखवतात की अरे 4 महिन्यात नारळ अगदी डोक्याच्या वर गेला किंवा मग अगदी 4 महिन्यातच नारळ उगवून आला किंवा मग असंच झालं तसंच झालं, असंच करावं तसंच करावं, असं बाकीचे व्ह्यू मिळवण्यासाठी सुद्धा खोटे नाटे व्हिडिओ हे तयार केले जातात. असो, आपल्याला त्याकडे जायचं नाही. तर कुठल्याही ठिकाणी नवीन जीव निर्माण होणं हे सात्विक आणि शुभ समजलं जातं. म्हणून आपला जो नारळ आहे, mangal kalash आहे, त्यातील नारळाला जर कोंब आला तर तो शुभच आहे.
आता नारळाचा कोंब येऊन त्यातून रोप तयार होणं ही सकारात्मक गोष्ट आणि तो सौभाग्याचा संकेतही मानला जातो. त्यातून प्रगतीचा संकेतसुद्धा आपल्याला मिळतो की आपली प्रगती होणार आहे आणि पुढे भविष्यात जर आपल्याला काही अडचणी असतील तर त्यातून मार्ग निघण्यास आपल्याला मदत होणार आहे असा सुद्धा संकेत समजला जातो. विष्णू आणि माता लक्ष्मी यांनी नारळाचं झाड आणि कामधेनू या दोन गोष्टी पृथ्वीवर आणल्यात असं म्हटलं जातं. त्यामुळे जर नारळाला कोंब आला तर त्याच्याकडे विष्णूचा आशीर्वाद किंवा मग माता लक्ष्मीचा त्या नारळात वास आहे असं म्हणून त्याकडे पाहावं. आता एखाद्या व्यक्तीला जर आर्थिक चिंता भेडसावत असतील तर त्याची प्रगती होणार आहे असं सुद्धा त्यामागील कारण आहे असं सुद्धा मानलं जातं. नारळाला जर कोंब आला तर त्याची आर्थिक प्रगती होणार आहे असं सुद्धा म्हटलं जातं. समृद्धी आणि भरभराटीचं प्रतीक म्हणून सुद्धा त्याच्याकडे पाहिलं जातं. आता ह्या नारळाचं काय करावं तर कोंब आल्या आल्या लगेच नारळ हे आपण लावायला जाऊ नये किंवा मातीत ते रोवायला जाऊ नये. साधारणतः आपण ते नारळ थोडं मोठं होऊ द्यावं, कारण आपण लगेच जर ते नारळ मातीत रोवलं तर ते खराब होऊ शकतं. म्हणून त्याच्या मुळा ह्या बऱ्याच मोठ्या होऊ द्याव्या. एखाद वेळेला आपल्या देवघरात जर ते नारळ बसत नसेल, त्याचा कोंब किंवा त्याची पालवी जरा मोठी झालेली असेल, आपल्या देवघरात तो मावत नसेल तर आपण मंगल कलशाचा जो नारळ आहे तो दुसरा स्थापन करावा आणि हा जो नारळ आहे ज्याला कोंब फुटलेला आहे, पालवी बऱ्याच प्रमाणात मोठी झालेली आहे, तर तो नारळ आपण एखाद्या मोठ्या भांड्यात ठेवून उभाच ठेवावा शक्यतोवर, तर मोठ्या भांड्यात ठेवून तो दुसऱ्या जागी किंवा ज्या ठिकाणी कोवळा सूर्यप्रकाश येत असेल त्या ठिकाणी तो ठेवावा आणि मंगल कलशाचा जो नारळ आहे तो दुसरा स्थापन करावा आणि मग त्याची पूजा करावी. तर नारळ हा कशा पद्धतीनं वाढतो तर त्याचीच अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. की भरपूर जण म्हणतात की नारळ अगदी 4 महिन्यात गुडघ्या एवढा होतो किंवा मग 6 महिन्यातच आमचा नारळ कमरेच्या वरती गेला, तर असं काही नसतं. नारळ हा खूप मंद गतीने वाढतो, त्याची वाढ खूप हळू होते आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं तेच कारण आहे की माझ्या देवघरातील ज्या कलशावर जो नारळ ठेवलेला आहे त्याची वाढ कशा पद्धतीनं होत गेली हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक करा, इतरांनाही ही माहिती शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल की अगदी छोटासा कोंब हा नारळाला फुटून आलेला आहे. तर ज्या दिवशी हा कोंब मला फुटून आलेला दिसला त्या दिवशी तारीख होती 13 जून आणि वार होता गुरुवार. तर देवपूजा करायलाच मी बसलेली आणि अचानक ह्या नारळाकडे लक्ष गेलं आणि त्यातून कोंब वर आलेला मला दिसला. काय झाला आनंद शब्दात सांगू शकत नाही, कारण ज्या गोष्टीची आपण वाट बघतो कित्येक दिवसापासून ती गोष्ट आपल्यासोबत घडली म्हणजे आपल्याला आनंद हा त्याचं मोजमाप करता येत नाही, म्हणून मी फक्त एक क्लिक घेतला आणि मिस्टरांना पाठवला, तर त्यांनासुद्धा खूप आनंद झाला. तर त्या आनंदाच्या भरातच त्या दिवशी व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं, म्हणून मग 14 तारखेला हा व्हिडिओ मी शूट केला. कारण खूप दिवसापासून ज्या गोष्टीची आम्ही वाट बघत होतो, कारण साधारणतः 4 ते 5 महिने मार्गशीर्ष महिन्यात ज्या नारळाची मी स्थापना केली होती, महालक्ष्मीचा हा नारळ आहे. मार्गशीर्ष महिन्यात जे आपण महालक्ष्मीचे गुरुवार करतो त्याचाच हा नारळ आहे. तर त्या नारळाला हा कोंब फुटून आलेला आहे. तो नारळ मी न फोडता त्याला कलशावर त्याची स्थापना तशीच राहू दिलेली होती. आमच्याकडे शक्यतोवर माझ्या माहेरी काय करायचेत की त्या नारळाला गुरुवारच्या दिवशी पूजा मांडायचे, दिवसभर ती पूजा तशीच राहायची, रात्रभरसुद्धा ती तशीच राहायची. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी ते नारळ आणि जी पूजेची पोथी असते ती एका लाल कापडात गुंडळून आम्ही ठेवून द्यायचो. आणि यावेळेस मी तसं न करता वेगळ्या पद्धतीनं केलं आहे, ते काय मी नक्कीच तुम्हाला सांगेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पाहता आहेत तो 30 तारखेचा आहे, 30 जून 2024 आणि त्या दिवशी वार होता रविवार. तर 30 तारखेचा हा व्हिडिओ आहे आणि साधारणतः हा कोंब जरा मोठा झालेला आहे. हा जो व्हिडिओ आहे तो शूट घेतलेला आहे 16 जुलै ह्या दिवशी, वार होता मंगळवार. तर आपल्या कलशातील जो नारळ आहे तो आता किती मोठा झाला आहे हे दाखवते. तर त्याला पालवी आता पहिली पालवी जी आहे म्हणजे पान जे आहे ते यायला सुरुवात झालेली आहे. तर साधारणतः त्याची उंची तुम्ही बघू शकतात की ती 1.5 ते 2 इंच त्याची उंची असू शकते. तर पहिलं पान जे आहे नारळाचं ते आपलं यायला सुरुवात झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी मोनिका, सर्वांना शुभ सकाळ आणि तुमचं सकाळी सकाळी अगदी मनपूर्वक स्वागत. तर आज तारीख आहे 30 जुलै आणि वार आहे मंगळवार. आज मी हा देवीचा जो कलश आहे तो धुतला, तांब्या पितांबरीने छान घासून घेतला. म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं की ह्या नारळातील कलशाला जो कोंब आलेला आहे तो किती मोठा झाला. तर तुम्हाला सुद्धा हे बघून नक्कीच छान वाटेल, आनंद होईल. आणि तुमच्याकडे जर नारळाला कोंब फुटलेला असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता किंवा त्याचा फोटोसुद्धा तुम्ही शेअर करू शकता.
तर हा जो व्हिडिओ आहे त्याचा शूट घेतलेला आहे 16 ऑगस्ट ह्या दिवशी. श्रावण महिना हा पवित्र महिना आणि त्याच्यात पुत्रदा एकादशी ही 16 तारखेच्या दिवशी. तर 16 तारखेला वार होता शुक्रवार. आणि आज बघू शकतात की नारळाचा जो कोंब आहे त्याला पहिलं पान आपण आलेलं बघितलं होतं, आता दुसरं पानसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. बघा खालून जे आहे ते दुसरं पान त्याला फुटत आहे आणि आता बऱ्यापैकी नारळ जे आहे ते आपलं मोठं झालेलं दिसतं, हिरवळ आता त्या नारळावर दिसते. पहिलं पान जे आहे ते पूर्णपणे उमललेलं आहे, आता दुसरं पान जे आहे ते फुटत आहे. तर खूप छान वाटतं अशा पद्धतीनं. तर आजसुद्धा आम्ही mangal kalash जो आहे तो पितांबरीने छान घासून घेतला आणि पुन्हा त्याची स्थापना करणार.